दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण, नाशे जीवपण भव रोग. ज्याने देव आपला करता येतो, बरोबर की नाही? देवे दिला देह भजना गोमटा, बरोबर आहे महाराज? देवे दिला देह भजना भोजना, भोजनही दिलाच म्हणा, भोजनही दिला आणि भजना सुद्धा दिला. हा देवाने दिला. त्याचा विनियोग जो करतो, ऐका बर का, हा त्याचा विनियोग करतो तो उत्तम मनुष्य. विठ्ठल विठ्ठल. सगळे देवाने दिले, पण त्याचा विनियोग कसा करायचा आज तुकोबाराय सांगतात बरं का, आज महत्वाचं. आणि एवढे सगळे इंद्रिय देवाना दिले, त्याचा योग्य विनियोग जर होत नसल तर देवाला पस्तावा येतो महाराजाला उगाच दिले. नसल एक फॉर एक्झाम्पल उदाहरण सांगतो. कृष्णा महाराज गुरुनाम गुरुवर्य आपल्या वारकरी संप्रदायाचे प्रचार केसरी, ऐका बरं का, कोंडाजी बाबा डेरे पारोंडीकर, मुंबईला कीर्तन झालं बाबांचं. कृष्णा महाराज आणि येता येता सरळ गावला गाडी थांबली बरं का. सर पलीकडे बसले, मला आल्या आल्या त्यांनी माहिती सांगितली बरं. हा गुरुनाम गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे मुंबईला कीर्तन झालं, येता येता सरळ गावला गाडी थांबली आणि गोर गुरुवर्य बाबा गाडीतून खाली उतरले, कोंडाजी बाबा गाडीतून खाली उतरले. एसटीच्या चाकाखाली एक कुत्र्याचं पिल्लू आलं, त्याच्या दोन्ही पायावरून एसटी गेली. ते कुत्रं वरडायला लागलं, त्याला त्रास व्हायला लागला. कोंडाजी बाबा गाडीतून खाली उतरले, त्या कुत्र्याला पाहिलं आणि मनाला हाड हाड वाटले. भूतांची दया हे भांडवल संता. त्या कुत्र्याबद्दल एक अभिलाषा वेगळी झाली, दया आली आणि त्या कुत्र्याला हातावर घेतलं. इकडे लक्ष द्या, कुत्र्याला हातावर घेतलं, त्याच्या पायाला अशी मल्लमपट्टी केली, पण ते कुत्रं काही वरडायचं थांबेना. मग कोंडाजी बाबाला वाटलं याला फार त्रास होत असेल, मग त्याला पशुवैद्यकीय दवाखान्यात नेलं आणि तिथं त्याला पेन क्लिअरचं इंजेक्शन दिलं, तरी कुत्रं वरडायचं थांबेना. लक्ष द्या माझ्याकडं.
मग पुन्हा कोंडाजी बाबाला वाटलं याला भूक लागली असेल. मग कोंडाजी बाबानं काय केलं, असं दुकानातून ब्रेड पावचा पुडा घेतला, असं तोडून तोडून त्या कुत्र्याला खाऊ घालू लागले, तरी कुत्रं वरडायचं थांबेना. नाविलाजानं कोंडाजी बाबा त्या कुत्र्याला म्हणाले, बेट्या आता वरडून काय फायदा, आता काय वरडून फायदा, जेव्हा भर कीर्तनात तुला महाराज टाळी वाजव म्हणत होते तेव्हा तू टाळी वाजवली नाही, विठ्ठल विठ्ठल म्हणला नाही, आता गेली ना हाताहून गाडी. विठ्ठल विठ्ठल. इंद्रियाचा योग्य विनियोग केला नाही तर फसगत होण्याची शक्यता.
जव हे सकळ सिद्ध आहे हातात
जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले सोहित पाय. सोहित हा, त्याच्या करता ज्याच्या करता दिला तो विचार, त्याचं नाव आहे सोहित. दिले इंद्रिय, हा सगळे ज्याच्या करता दिले ना, आणि ते स्वैर मार्गाने धावणाऱ्या इंद्रियाला योग्य मार्गदर्शन करतात. तुकोबाराय घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
देवाचे
सगळा अभंग त्या संदर्भाने महाराज एकही पॉईंट एकही थोडंसंही अभंगाच्या बाजूला जाणार नाही, ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. जोपर्यंत इंद्रियात राम आहे तोपर्यंत त्याचा विनियोग करणं अत्यंत गरजेचे. एकदा थकले ना, बरोबर की नाही, एकदा थकले मग काही उपयोग. मज नाही हात पाय डोळा पडले झापड, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले, लाळ आले श्वाना ते परी झाली, अवघे करीते हाड हाड. मग काय उपयोग आहे? म्हातारपण फार विचित्र आहे बरं का. कशाला म्हणायचं म्हातारपण सांगू एका वाक्यात? डोळ्यांना दिसत नाही. म्हातारपण कशाला म्हणायचं? डोळ्यांना दिसत नाही, कानांना ऐकू येत नाही, पाय कीर्तनात बसू देत नाही, हाताना टाळी वाजवता येत नाही. ऐका, बरोबर आहे की नाही? कीर्तनात पाय बसू देत नाही, त्याचंच नाव म्हातारपण. काय म्हणायचं म्हातारपण? कानाना म्हातारपणी लोक म्हणतात सुन झालं. काय म्हणतात? काय म्हणतात? बरोबर आहे, सुन झालं म्हणतात लोक, ऐकू येत नाही. एक वाक्य बोलू का तुम्हाला? आपल्या म्हातारपणी आपल्याच कानाला आपल्याला ऐकू येत नाही हे माझ्या दृष्टिकोनात जरा बरंच.
तो म्हणाल महाराज असं कसं बोलतात? सांगतो ना तुम्हाला, खरं सांगू, म्हातारपणी आपल्याला आपल्या कानाला ऐकू येत नाही, खरंच चांगलं आहे. सांगतो तुम्हाला त्याचं कारण. त्याचं कारण असं आहे महाराज, आपण वाजत गाजत आणलेली सून, आपले नातू, आपलेच मुलं आपल्या म्हातारपणी आपल्याबद्दल काय काय बोलतात ना ऐकलेलं बरं. बरोबर? हे खरं आहे का खोटं आहे? बरं, कीर्तनातल्या म्हाताऱ्याचं उदाहरण आहे का माटेगावच्या सगळ्याच उदाहरण आहे? कीर्तनातलं नाही महाराज, सगळ्यांचंच आहे. त्याला नाव, त्याचं नाव काय आहे? कानाना ऐकू येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, पाय कीर्तनात बसू देत नाही. ऐका ऐका, आता एक प्रामाणिकपणे सांगायचा, पाहिजे तो मान घरात मिळत नाही. मिळतो का?
नाही.
बोला की. आपण तरुण होतो, पाणी मागितलं, चारी दरवाजानं सगळे पोरं पाणी घेऊन पळत आले. म्हातार पाणी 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 मिळतं का हो? नाही मिळत. बरोबर आहे का? पाणी पाहिजे तो मान घरात मिळत नाही. अजून एक वाक्य प्रामाणिकपणे बोला, ऐका, आपल्या घरात कोणी,
नाही.
आपल्या घरात कोणी, आता एकदा अजून बरं का, घरात आपलं कोणी, बोला ना माग, घरात आपलं कोणी, बरं शपथ आता एकदाच, आपल्या घरात कोणी, आणि आपण सांगितल्याशिवाय राहत नाही, याचंच नाव म्हातारपण. बरोबर का? आपल्याला माहिती आहे आपल्या घरात कोणी ऐकत नाही. त्याच्यापेक्षा एक कटू सत्य सांगू, ऐका माटेगावकर, त्याच्यापेक्षा कटू सत्य सांगतो महाराज, आपण नखा बोटानं कमवलेली प्रॉपर्टी पण आपल्याच म्हातारपणी तिच्या चाव्या आपल्या कमराला राहत नाही. काय बोलणं याच्यावर तुमचं? हा? आपणच कमावलेली प्रॉपर्टी पण तिच्या चाव्या आपल्या कमराला नसतात, परस्वाधीन जीवन होतं. याचं नाव म्हातारपणे. विठ्ठल. विचित्र अवस्था होते, ही होऊ नये. ऐका बर का, म्हणून तुकोबाराया आता सावध होऊ लागले. आता बरोबर प्रमाण दिलं, फक्त ते अगोदर दहा मिनिटापूर्वी <laughs> पाहिजे होतं. ते आता आपण वेरूळ माटेगाव.
आलो नाही, बरोबर आहे. हा, जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन. हा, असं ऐका ऐका, त्याचं नाव आहे पहा बरं का, म्हातारपण त्याचं नाव आहे. इंद्रिय काम करत नाही, इंद्रिय आता आपल्या हातात नाहीये. म्हणून दोन म्हातारे सांगितले अनिल बाबा, विकास महाराज, कृष्णा बाबा, दोन म्हातारे सांगितले बरं का काका. एक परमार्थातला म्हातारा आणि एक संसारातला म्हातारा. म्हातारे दोन्ही पण आहे, पण दोन्ही डिफरन्स आहे, दोन्हीत फरक आहे. काय फरक आहे ऐका, परमार्थातला म्हातारा आणि संसारातला म्हातारा या दोन्हीत असा फरक आहे. संसारातला म्हातारा आणि परमार्थातला, परमार्थातला म्हातारा उतर वयात चमकतो महाराज, उतर वयात चमकतो, अख्खं गाव त्याला वाकून राम राम घालतं, बरोबर आहे. हा, परमार्थातला म्हातारा चमकतो, मी नाही बोलणार, मी प्रमाण सांगेन तुम्हाला. आणि संसारातला म्हातारा चमकतो का? चमकत नाही, चमका निघतात. तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे आम्हा केले पांडुरंगे. पिकली कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंग, तैसे आम्हा केले पांडुरंगे. पिकलिया सेंद कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे म्हातारा, बरोबर की नाही? म्हणून इंद्रिय अत्यंत महत्वाचे महाराज वळण देतात, बरोबर की नाही? स्वैर मार्गाने धावणाऱ्या इंद्रियाला तुकोबाराया मार्ग दाखवतात, बरोबर की नाही? इंद्रियाशी जे निके ते सदा इंद्रिया दुखे, ज्ञानोबाराय वर्णन करतात बरं का कृष्णा महाराज. जे इंद्रियाला निक म्हणजे चांगलं आहे ते त्याला कधी आवडलं नाही, इंद्रियाला जे त्याच्या कामाचं आहे ते इंद्रियाला कधी आवडत नाही. आणि आत्मघात करणारी वस्तू इंद्रियाला आवडल्याशिवाय, बरोबर की नाही? सिद्धांत आहे महाराज त्याचा. अजून ज्ञानोबाराय पुढे बोलतात बरं हा. आणि म्हणून महाराज अत्यंत महत्वाचं चिंतन तुमच्या पुढे मांडतो. हे नसन कळत तर सोपं बोलू का? इंद्रियाला हिताचं कळत नाही, पण हिताचं सांगणं किंवा ते श्रवण करणं हे इंद्रियाचं कामाचं का म्हणजे फायद्याचं का नुकसानीचं? सोपं बोलू का जरा? तुझं नाव काय रे बाळा? कुणाल. तुझं? हा, योगेश. लेकर कीर्तनाला आले म्हणून बोलतो, योगेशच ना. कुणाल आणि योगेश. ऐका मला सांगा, लहान लेकरांना पहिल्याच वेळेला शाळेत टाकलं तर पहिल्या दिवशी शाळेत जावं वाटतं का? हा, टाळे वाजवा याच्याकरता. ते खरं बोलला ना, खरंच बोलायचं. म्हणजे याचा अर्थ एरवी खोटं बोलायचं असं कृष्णा महाराज लहान लेकरं खरंच बोलतात, याचा अर्थ मोठे खोटं बोलतात असाही अर्थ लावायचा. मोठे खरंच बोलतात, कीर्तनात खोटं बोलायचं नाही. हा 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 मी प्रश्न विचारला होता तुला बाळा, ऐक बरं काय बोललो मी. लहान लेकराला पहिल्या दिवशी शाळेत जावं वाटतं का? उत्तर दिलं नाही, शंभर टक्के बरोबर आहे. मग त्यांनी शाळेत जावं, ऐका बरं का, त्यांनी शाळेत जावं त्याच्याकरता शाळेनं उपक्रम राबवले. शाळा खिचडी आवड लावण्याकरता दूध, बरोबर आहे की नाही? अजून सुकडी, सुकडी, दूध, खिचडी हे दहावीच्या वर्गाला का पहिलीपासून तिसरी चौथी पर्यंत? हा हा दहावीच्या वर्गाला आहे का ते? हा? लहान लेकरालाच का? लहान लेकराला शाळेत जाऊ वाटत, पण तिने आवडीनं शाळेत जावं, शिकायला नव्हे पण खिचडी खायला का होईना ती आवड लावली, बरोबर आहे? हा बरं, दहावीच्या वर्गाला खिचडी का नाही वाढून पा, टोपलं टोपलं खाते ते. विठ्ठल विठ्ठल. शाळा आवडत नाही. आता माझा प्रश्न असा आहे, लहान लेकराला शाळा आवडत नसली तरी सुद्धा शाळेत जाणं हिताचं आहे का नुकसानीचं आहे? आवडत नाही पण जाणं काय आहे? फायद्याचं आहे. तसं इंद्रियाला परमार्थ आवडत नाही, इंद्रियाला परमार्थ आवडत नाही, पण त्याला त्या त्या विषयाची आवड लावणं हे हिताचंच आहे ना, बरोबर आहे की नाही? हा हा मुद्दा मला मांडायचा तुमच्या पुढं. नसन कळत सोपं बोलू, ऐका बरं का, ऐका, लक्ष देऊन ऐका. मुलगा एक खेळत होता अंगणामध्ये, चार दोन दिवस झाले शाळेत गेला नाही. आजोबांना पाहिलं, बाहेरून लांबून रोडून याचे शिक्षक येत आहेत, वर्ग शिक्षक आले, दुसरे शिक्षक आले. आजोबाचा जीव राहतो नातूमध्ये, नातवामध्ये. आणि मग हाक मारली, पिंट्या बाळ्या, अरे खेळ मोडून पटकन घरात पळ, तुझे शिक्षक येत आहेत तुला नेण्याकरता. हा बाळ्यानं सांगितलं तुम्हीच लपा, मला काही जायची गरज नाही कुठं. म्हणले का रे बाबा, मीच माझ्या शिक्षकाला सांगून आलो, माझे आजोबा वारले आणि मी काही दावं होस तर येत नाही, मी दिसलो तर चालेल पण तुम्ही दिसता कामा नये. शाळेत जावं वाटतं का नाही जावं वाटत? जावं वाटत नाही, जाऊ नाही वाटत शाळेमध्ये, बरोबर की नाही? शाळेत नाही जावं वाटत. अजून एक वाक्य बोलतो, पूर्वी रात्री चोऱ्या व्हायच्या पहा, आता दिवसाही होतात. <laughs> रात्री चोऱ्या व्हायच्या आणि मग त्या चोरीच्या वेळेला एका घरामध्ये नेमकंच शाळेत जाणारा पोरग, पवार महाराज, नेमकं शाळेत जाणारा पोरग संध्याकाळी पहिल्याच वर्षाला आहे, बापाला असं चिपकून झोपलं, घरात चोर आले. चोराने सगळं घर धुवायला चालू केलं, सगळं चोरी करायला सुरुवात केलं, पण पोराच्या दप्तराला काही ते हात लावत नव्हते. कुणाच्या? मुलाच्या दप्तराला हात लावत नव्हते. मुलाला पाहिलं चोर सगळं घर धुताय पण माझ्या दप्तराला का हात लावत नाही? कळेल तुम्हाला हळूहळू. दहा मिनिटांनी मुलांनी उठून चोरांना सांगितलं, हे पहा तुम्ही त्या दप्तराला का नेत नाही? म्हणजे त्याच्यात काय पाटी पेन्सिल. चोर मुलानं सांगितलं तुम्ही ते नेत असाल तर बाबाला उठवत नाही. थोडं नीट करा, आणि जर ते नेलं तर मग मी बाबाला उठवत नाही. म्हणजे दप्तर जर पोराचं चोरांनी नेलं तर चार दिवस शाळेत जायची गरजच नाही. विठ्ठल लहान लेकराला शाळेत जाणं आवडत नाही, पण शाळेत जाणं हे त्याच्या हिताचं आहे. आवड जपणं महत्वाची नाहीये. नसन कळत दुसरं उदाहरण सांगतो ऐका. नवीन लग्न झालं की मुलगी पाठवण्याची वेळ येते ना, सासरलाई बहीण निघाली भावाची लाडकी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. <laughs> पिक्चरचं आहे बरं, अभंग नाही. जाता जाता बोललो मी, सिद्धांत सांगत होतो, टाइमपास म्हणून बोलणार नाही. लहानपणी लग्न व्हायचे ना जुन्या काळामध्ये, आणि मग ती मुलगी वाटी लावली की वाटी लावायच्या टायमाला सगळं गाव दोन दोन तास रडायचा कार्यक्रम. आता तो आपल्या नशिबात राहिला नाही. का? मोबाईल निघालेत ना, का मोबाईल निघाल्यामुळं महाराज लॅपटॉप निघाला, मोबाईल निघाले. सकाळी मुलगी वाटी लावलेली, दुपारचं लग्न झालेलं, संध्याकाळी माईला घरी फोन लावते, मम्मी काय केलं, पिठलं. बरोबर की नाही? इकडचं तिकडं कळतं, तिकडचं इकडं कळतं. त्याच्यामुळे सासर आणि माहेर काही असं फारसं असं असं अंतर वाटत नाही, नाही का? आणि का दुःख वाटायचं तर सासूरवास होता. बरोबर आहे की नाही? मी नाही बोललो महाराज, महाराजांनी पण एक प्रमाण दिलं, सासूरवासा भीतो जीव वडे तुझ पासे, आता दोही भिशीला क्या राखे आमुची. सासूरवास होता, आता सासूरवास राहिला नाही, आता सुनवास आला. सासूरवास आहे का आता? आता सासूरवास नाही महाराज. आता एवढं गणित बदललं, एवढं गणित बदललं. मी पदरचं नाही सांगणार, पण अत्यंत महत्वाचं बोलतो. कलियुगाची ख्यातीच तशी. काय नशिबाला आला असं अरुण बुवा आपल्या कलियुगाची ख्यातीच तशी महाराज. जुना काळ तुम्हाला एका मिनिटात सांगू का? तुमची इच्छा असेल तर रामायणातलं सांगू का? ऐका, जुन्या काळामध्ये महाराज प्रभू रामचंद्राला वनवासाला जायचंय बरं का, वनवासाला जायचंय. आणि मग लखन भैया सीतामाई आणि तिघं निघाले. पण रामानं सांगितलं, रामा रामानं सांगितलं लक्ष्मणा अरे ती उर्मिला थांबली तिथं, उर्मिला थांबली, जा जा तिला भेटून ये बरी एकदा. आणि मग लक्ष्मण लगेच पळत गेले आणि मग उर्मिला त्याला ओवळीत होती आणि ओवाळता ओवाळता उर्मिलेना लक्ष्मणाला विचारलं. काय विचारलं लक्ष्मणाला? ऐका, पुन्हा रामानं सांगितलं, लक्ष्मणा एक काम कर, तुला माझ्यासोबत यायचं ना, जा तिथं उभा उभा राहिली ना ती, ती तुला ओवळी, तिला विचार काय मी चौदा वर्ष वनवासाला चाललो. काय विचार? मी चौदा वर्ष वनवासाला चाललो, मी जाऊ का माझ्या दादासोबत? असं लक्ष्मण विचारायला गेला. आता तुम्ही एवढ्या माटेगावच्या माय मावल्या, प्रामाणिकपणे सांगायचं, गणपती बाप्पा शपथ तुम्हाला. ऐका बरं का, लक्ष्मणानं विचारलं उर्मिलेला, लक्ष्मण म्हणतो उर्मिले माझा भाऊ चौदा वर्ष वनवासाला चालला आणि मी जाऊ का त्याच्यासोबत? जाऊ त्याच्यासोबत? हसत हसत परवानगी दिली महाराज. येतंय का लक्षात? आताची जर उर्मिला असती दोन हजार चोवीस ची, ती म्हणली असती पहिले दिवसच्या म्हणजे फारकतीचे पेपर सह्या कर, मग कुठं बॉम्ब तर बॉम्ब. बरोबर आहे की नाही? खरंय खोटं? हा, त्रेतायुगातली उर्मिला ऐका बरं का. आणि मग ओवाळता ओवाळता लक्ष्मणाला परवानगी घेते, मालक हो मालक तुमची जर परवानगी असेल, ऐका बरं का, त्रेतायुगातली म्हणजे आता एका कलयुग, याच्या माग द्वापार युग आणि त्याच्या माग त्रेतायुग. त्रेतायुगामधली बायको नवऱ्याला विचारते, मालक तुमचा जर मूड असेल, तुम्ही जर ऐकून घेण्याच्या जरा तयारीनं असाल, जर तुमचं म्हणणं असेल आणि तुमची इच्छा असेल तर तुमच्या परवानगीना मी एक शब्द तुम्हाला बोलू का? कधीची बायको त्रेतायुगातली नवऱ्याला विचारायची, जर तुमची इच्छा असेल तर मी एक शब्द बोलू का? आणि आपल्या नशिबाला काय आलं अनिल बुवा, कीर्तनाला जायचं असलं तरी विचार लागतं जाऊ का? विठ्ठल विठ्ठल काय म्हणतात महाराज, बरोबर आहे की नाही? हा, त्याचं कारण काय झालं सांगू तुम्हाला? त्याचं कारण असं झालं महाराज, भागवताच्या महात्म्यात एक वर्णन येतं बरं का. भागवताच्या महात्म्यात सांगितलं महाराज, तरुणी प्रभुता गे शालको बुद्धिदायका, हा कन्या विकरय लोभात्मी दंपती नांच कंकल. हा, भागवतात वर्णन आलं. हे असं का घडलं? हे कुणाचाच दोष नाही महाराज, तुम्हाला सांगतो मी. त्याचं कारण असं आहे, ते भागवतात वर्णन आलं. भागवतानं सांगितली तरुणी प्रभुता गे, तरुणी म्हणजे बायको, गे म्हणजे घर, प्रभुधाम म्हणजे मालकीन. हे श्लोकाचा अर्थ सांगतो फक्त वेळे करता, दहा दहा झाले. तरुणी म्हणजे बायको, हा प्रभुधाम म्हणजे मालकीन आणि गे म्हणजे घर. घरा घरामध्ये मालकीन कोण झालं? हा सांगा ना, कोण झालं?
घराची सून, बरोबर आहे की नाही? हा, घराची सून. तुम्हाला त्याच्या पुढे सांगू, अहो त्या भागवताने एवढं गोड सांगितलं महाराज. भागवतात सिद्धांत आला, म्हणले घरात मायबाप जरी असले, जिवंत खोटत नाही, मायबाप जरी असले आणि घरात काही काम करायचं असलं तर विचारतात विचारतात कोणला? हा, सुनाला. तरुणी प्रभुताम म्हणजे ती कोण झाली? घराची मालकीन. घराची मालकीन काही करायचं असलं तरी तिला. आणि ऐका ना, सल्ला कोणाला घ्या, सल्ला कोणाचा घ्यावा घ्यावा लागतो? शालको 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 म्हणजे साला, शालको बुद्धिदायका, अक्कल देणारा कोण? म्हणजे आपला गेला कोरोना, आपल्या भावाला लागली काडी, आपला गेला भूकंपात, हा, आणि यायचा आला वर. माफी मागून बोलतो, माझ्याकडे रागा रागा पाहूच नका, मी माझ्या मनानं बोललोच नाही, नाही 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 अजिबात नाही. मी पुरावा देतो तुम्हाला. तरुणी प्रभुता गे, तुमचा दोषच नाही त्याच्यात, कारण घंटाभर थांबायचं आहे ना मला, तुमचा दोषच नाही महाराज त्याच्यात. हा, ते कलियुगाचं महात्म्य कशामुळे घडतं? ते कलीचा वास आहे महाराज, कलीमुळं कलीमुळे सगळ्या गोष्टी घडतात. आणि मग मी सिद्धांत सांगत होतो, जुन्या काळामध्ये लवकर लग्न व्हायचं आणि मग ती मुलगी बरं मग वाटी लावायच्या वेळेला, आता काय नाही, आता सगळं, आता ते सासूरवास राहिला नाही, काही नाही काही नाही. जुन्या काळामध्ये सासरचा जाच असायचा, बरोबर आहे. आणि मग जाताना मुलगी रडायची, बरोबर आहे. मग वाटी लावायला यायचो महाराज, अख्खा गाव मैत्रिणी, हा बरोबर आहे ना, कॉलेजच्या शाळेतल्या मैत्रिणी वाटी लावायला यायच्या, गावातले लोक वाटी लावायला यायचे. जातपात कोणी धरत होतं? जातपात कोणी धरत नव्हतं. अख्खा गाव आपली लेकबाळ चालली म्हणून वाटी लावायला यायचे. आणि मग तो रडायचा कार्यक्रम दोन दोन तास चालायचा पवार महाराज, बरं का, अनिल महाराज, विकास महाराज. मग सुरुवातीला साधे साधे राग, यमन, मधुवंती, सर्व साधे साधे राग, हा यमन झालं, मधुवंती, आपल्या सुरुवातीला मैत्रिणी वगैरे असे आले की गळ्यात पडून हे राग गायचे. आणि मग थोड्या वेळानं अर्धा एक तास झाला की चुलता चुलती, मग आले मालकंस, झोपकंस, अरे राग बदलवला. हा, आणि मग एक तास झाला, मग आईच्या गळ्यात आणि बापाच्या गळ्यात, आई बापाच्या गळ्यात पडायचं तोडी, हा, आणि मग आईच्या गळ्यामध्ये भैरवी, विठ्ठल विठ्ठल, रडणं असायचं. आता प्रामाणिकपणे मला सांगा, एक प्रामाणिकपणे बोला बरं का, मुलगी सासरला जाताना, लक्ष द्या माझ्याकडं, मुलगी सासरला जात असताना रडत जरी असली, ऐका बरं का, जाताना रडत जरी असली तरी तिचं माहेरात राहणं हिताचं का सासरात राहणं हिताचं? सासरात राहणं. तिला तिचा जात जरी असला तरी तिचं हिताचं कुठं? दिवाळीला मुलगी आली आणि दोन महिने गेले नाही, सगळ्या गावात चर्चा होती की नाही, दिवाळीला आली गेलीच नाही, दिवाळीला आली गेलीच नाही, बरोबर आहे. अख्ख्या गावात चर्चा. मुलीचं राहणं जात जरी असला, त्रास जरी असला तरी सासरात राहणं हिताचं का माहेरात?
सासरात राहणं हिताचं, बरोबर आहे की नाही? मुलाला शाळा आवडत जरी नसली तरी एरवी रविवार सोडून त्याला कुठं राहणं महत्वाचं? शाळेत राहणं महत्वाचं. तसं इंद्रियाला परमार्थ कडू जरी वाटत असला, ऐका बरं का, तो गोड वाटत नसला तरी परमार्थामध्येच आपलं शरीर झोकून देणं हे इंद्रियाकरता हिताचं. हेच तुकोबाराय सांगतात. पहिलं चरण.
घे घे माझे माते, घे घे माझे माते, घे घे माझे माते, घे घे माझे माते,
घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय प्रयत्न करतात. कशाचा? वळण लावण्याचा प्रयत्न करतात, मार्ग दाखवण्याचा. कळतंय ना पण कीर्तन जडण्या झालं ना? सोपं बोलतो ऐका. हा मार्ग दाखवतात महाराज. इंद्रियाला इंद्रियाला आवडतं ते देणं महत्वाचं नाही. ऐका बरं का, इंद्रियाला विषय आवडतात. एरवी विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नेचा आभाशे भद्र जाती. विषय आवडतात कुणाला? इंद्रियाला. पण इंद्रियाला विषय आवडत असले, विषयात हित आहे का इंद्रियाचं? इंद्रियात विषयाचं हित नाही. सोपं बोलू का? दोन गोष्टी आपल्याकडं, श्रेयस आणि प्रेयस. श्रेयस म्हणजे हिताचं आणि प्रेयस म्हणजे हिताचं नाही पण आवडीचं. हिताचं नाहीये पण कशाचं आहे? आवडीचं आहे. विषय माया आवडते, जीवाला, माया आवडते जीवाला, पण हिताची आहे का? हिताची नाही. विषय आवडतात जीवाला, हिताचे आहे का? हिताचे नाही. घर आवडतं जीवाला, हिताचं आहे का? हिताचं नाही. शाळा जरी आवडत नसली तरी शाळा काय आहे? पटकन बोलायचं. सासर जरी आवडत नसलं तरी सासरात राहणं काय आहे? हिताचं आहे. अजून पुढे जाऊन बोलू ऐका, परमार्थ जरी आवडत नसला तरी तो परमार्थ इंद्रियाकरता कशा कशासाठी आहे? हिताचा आहे. हा सिद्धांत आहे महाराज, बरं का. सुरुवातीला गोड वाटतो पण भविष्य काळामध्ये दुःखच देतो, त्याचं नाव संसार. सुरुवातीला कडू वाटतो पण उत्तरार्धात आनंद पिकतो, त्याचं नाव परमार्थ आहे. विठ्ठल. साखर खातानी गोड लागते, बरोबर आहे? गुलाबजामुन खातानी गोड लागतो, पण साखर साडेचारशेच्या पुढे केली तर किडनी जाऊ शकते, डोळा जाऊ शकतो, हार्ट फेल होऊ शकतं. म्हणजे आता गोड लागणारा जिभेला भविष्यकाळ दुःखाचा का सुखाचा? बोला की पटकन. दुःखाचा. कारलं कडूलिंब कडू वाटतं, पण आरोग्याकरता सुखाचा का दुःखाचा? हे तर कळतं की नाही? हा, हे फार महत्वाचं आहे महाराज. तसं इंद्रियाला विषय आवडतात, पण ते आवड आवडीचे विषय हे दुःखाचे बरं, हे सुखाचे नाही. विषयाने आजपर्यंत कोणाला सुख दिलं नाही, अजिबात नाही. विषय तरी काही मोटरसायकल आहे.
घ्या पाहून, घ्या पाहून.
काय माझी ज्ञानोबारायच्या सोहळ्यात दिंडी पहा बरं का. मला अनिल महाराज.